फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा महिना कन्या राशीसाठी आर्थिक लाभ घेऊन येणारा ठरणार आहे. गुरु पालटल्यामुळे नशीबही पालटतंय असं वाटेल. या काळात तुम्हाला तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश आणि आनंद बघायला मिळेल. जर तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरी करणाऱ्यांना कामात समाधान मिळेल, प्रगतीचे नवे मार्ग खुले होतील. व्यावसायिकांना सुद्धा हा काळ लाभदायक राहील. आणखीन कोणत्या चांगल्या गोष्टी कन्या राशीसाठी घडणार आहेत आणि कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या जरा कन्या राशीच्या लोकांना नाराज करू शकतात, त्यासाठी उपाय काय करायला हवेत, आपण सगळं जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, फेसबुक पेजवरनं व्हिडिओ ऐकत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करायचं केलं. चला आता पुढे वळूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट फेब्रुवारी महिन्यात आहे वसंत पंचमी. दोन तारखेला वसंत पंचमी आहे आणि जर तुम्हाला मुलगा असेल, मुलगी असेल किंवा तुमचा मुलगा मुलगी अभ्यासात हुशार नाही आहेत असं तुम्हाला वाटतंय किंवा अभ्यास करत नाही आहेत, अभ्यासात त्यांचं मन लागत नाही आहे, मन खूप चंचल आहे त्यांचं असं वाटतंय, तर वसंत पंचमीच्या दिवशी एक खास उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायला हवा. तो उपाय कोणता आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मार्गदर्शक ठरेल. आता वळूया अत्यंत हिशोबी, अत्यंत व्यवहारी असणाऱ्या कन्या राशीकडे. सगळ्यात आधी बोलूया तुमच्या करिअरबद्दल. करिअरच्या दृष्टिकोनातून हा महिना चांगला जाण्याची शक्यता आहे. याचं कारण ग्रहमानच तसं तयार झालंय की तुम्हाला तुमच्या नोकरीत तुमचं स्थान मजबूत होताना दिसेल. तुमचं कार्यक्षेत्र वाढेल, तुम्हाला बढती सुद्धा मिळू शकते. सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी सुद्धा हा काळ चांगला म्हणावा लागेल. तुमचे विरोधक शांत होतील, तुमचं नुकसान ते करू शकणार नाही, त्यामुळे तुमचे करिअर दिवसेंदिवस प्रगतीच्या मार्गाने पुढे जाईल. फक्त हे घडण्यासाठी अट एकच आहे आणि ती म्हणजे कामाच्या ठिकाणी आत्मविश्वासाने काम करा. करिअरमध्ये दिवसेंदिवस प्रगती होत जाईल. आणि हे करत असताना कोणत्याही प्रकारच्या वादात पडू नका, कुठल्याही कट कारस्थानांचा भाग होऊ नका. तुमच्या बुद्धीला जे पटेल त्याच पद्धतीने निर्णय घ्या आणि प्रामाणिकपणा तुमच्या कामात ठेवा. यश तुम्हाला नक्कीच मिळेल. कामाच्या ठिकाणी थोडी सावधगिरी बाळगा. तुमचं कोणी नुकसान करणार नाही ना याकडे लक्ष द्या. शक्यतो कामाच्या ठिकाणी वातावरण चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा कामातला उत्साह वाढेल. आर्थिकदृष्ट्या विचार करता हा महिना कन्या राशीसाठी चांगला म्हणावा लागेल, कारण या महिन्यातलं ग्रहमान तुमच्या उत्पन्नात सतत वाढ करून देणारं ठरू शकतं. तुम्हाला एकापेक्षा जास्त माध्यमातून पैसे मिळण्याची सुद्धा शक्यता आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. मात्र हे सगळं घडत असताना खर्चात वाढ होणार आहे असं सुद्धा ग्रहमान सांगत आहे. त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल, जेणेकरून तुमची पैशांची बचत होईल आणि पैसे तुम्ही चांगल्या गोष्टीत गुंतवू शकाल. आतापर्यंत ज्या आर्थिक आव्हानांचा सामना तुम्हाला करावा लागला ते आव्हानं कमी होताना फेब्रुवारी महिन्यामध्ये दिसतील हे नक्की.
परंतु पैशांचं नियोजन करणं सुद्धा गरजेचं आहे. पैसा येतोय पण तो कुठे खर्च होतोय, आवश्यक गोष्टींवरच खर्च होतोय का, अनावश्यक तर कुठे खर्च होत नाही ना, या गोष्टींकडे लक्ष देणं आवश्यक आहे. आता तुमच्या कुटुंबाबद्दल बोलायचं झालं तर तुमच्या कुटुंबामध्ये तुमची मालमत्ता वाढू शकते, म्हणजे नवीन मालमत्ता खरेदी करण्याचे योग आहेत. त्याचबरोबर कुटुंबात ज्येष्ठांचा पाठिंबा आणि आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तुम्ही जे कुठलं काम करतायत त्यांच्या पाठिंब्याने सुरुवात केल्यामुळे त्या कामात यशसुद्धा मिळू शकतं. त्याचबरोबर कन्या राशीच्या लोकांच्या मुलांनाही फायदा होताना दिसेल. मुलांच्या प्रगतीने तुमच्या मनात प्रसन्नता भरेल. तुमच्या भावा बहिणींच्या समस्याही संपतील. त्यांच्यासाठी प्रगतीचे मार्ग खुले होतील. गुरुग्रहाच्या स्थितीमुळे तुम्ही अध्यात्माकडे वाटचाल कराल, त्यामुळे तुमच्या जीवनात शांतता आणि स्थिरता येईल. पण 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 ज्या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे ती गोष्ट म्हणजे तुमचं आरोग्य. कारण फेब्रुवारी महिन्यात तुम्ही तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलं, निष्काळजीपणा केलात तर या गोष्टी तुम्हाला अडचणीत आणू शकतात आणि त्यामुळे तुम्हाला दवाखान्यात जाण्याची वेळ येऊ शकते. म्हणूनच थोडीशी काळजी घ्या, आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. जर तुम्हाला कुठल्या गोष्टीचा त्रास होतोय तर ती अंगावर काढू नका, वेळीच तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या, जेणेकरून आजार वाढणार नाही. बाकी फेब्रुवारी महिन्यात तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंदात वेळ घालवताना दिसाल. कुटुंबात एखाद्या व्यक्तीच्या विशेष कामगिरीने मन प्रसन्न सुद्धा होईल. महिन्याच्या उत्तरार्धात जमीन आणि इमारतीशी संबंधित गोष्टींकडे दुर्लक्ष करणं टाळा. त्या संबंधित काही समस्या असतील तर वेळीच लक्ष देऊन त्या समस्या सोडवण्यावर भर द्या, अन्यथा समस्या मोठ्या होऊन पुढे जाऊन त्रासदायक ठरू शकतात. कन्या राशीच्या लोकांसाठी त्यांच्या जीवनात असणाऱ्या सगळ्या समस्या सोडवण्याचा एक प्रभावी उपाय असतो आणि तो म्हणजेच गणपती अथर्वशीर्षाचं रोज पठण करणं. गणपतीची उपासना कन्या राशीच्या लोकांना सगळ्या प्रकारच्या संकटातून बाहेर काढते आणि त्यासाठी तुम्ही जर रोज गणपती अथर्वशीर्ष म्हणत गेलात तर विचारायलाच नको, तुमच्या समस्या तो विघ्नहर्ता निश्चितच दूर करतो. पण जर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणताच येत नसेल तर आपल्या lokmatbhakti चॅनलवर सुप्रसिद्ध गायक शंकर महादेवन यांच्या आवाजात असलेलं गणपती अथर्वशीर्ष आहे, ते रोज ऐका. ऐकून ऐकून तुम्हाला म्हणायची सवय होईल, शब्द माहिती होतील आणि एकदा चांगलं म्हणता यायला लागलं की तुम्ही स्वतंत्रपणे ते म्हणू शकाल. गणपती बाप्पाच्या कृपेने कन्या राशीच्या लोकांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन जीवन सुखकर होतं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.